राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत तयार केलेल्या महिला धोरणाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पुण्यात एक कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला होता. महिला धोरणाच्या माध्यमातून सर्वसामान्य महिलांना राजकारणाची दारं उघडल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांनी या सोहळ्याचं आयोजन केलं. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते यावेळेला शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांना खास सन्मानित करण्यात आलं. शरद पवार यांनी राष्ट्रपती पदासाठी नाही म्हणू नये असा सल्ला यावेळेला प्रतिभाताई पाटील यांनी दिला.
त्यांचं राष्ट्रपती पदाकरता देखील नाव खूप चर्चेत आहे आणि ते नाही म्हणतायत असंही कळलंय, इथेही हात हलवला त्यांनी असं. पण मला त्यांना सांगायचंय की त्यांनी नाही म्हणू नये. का म्हणू नये इथे पब्लिकली सल्ला मी देऊ शकत नाही, कारण ते कधी सल्ला विचारत नाहीत म्हणून. पण मी माझं मत व्यक्त करू शकते. त्यांनी नाही म्हणू नये एवढंच सध्यापुरतं सांगते.